अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसे.
दहा जून रोजी नाशिक ते मंत्रालय पायी निघणार भव्य बिऱ्हाड मोर्चा. विविध मागण्यांसाठी आश्रमशाळेतील रोजंदारी कर्मचाऱ्यांचे हक्कासाठी आंदोलन. शहापूर तालुक्यातील अनेक कर्मचारी लहान मुले कुटुंबासह होणार सामील. शासकीय आश्रमशाळा वसतिगृह रोजंदारी तासिका तत्वावरील वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांचे शैक्षणिक सन दोन हजार बावीस आणि तेवीस पासूनच्या प्रलंबित मागण्यांकरिता वर्षभर पाठपुरावा करून देखील शासनाने मान्य न केल्याने संतप्त कर्मचाऱ्यांनी मागण्या मान्य करण्यासाठी आणि शासनाला जाग यावी याकरिता आयुक्त कार्यालय नाशिक शेजारील गोल्फ मैदानापासून ते मंत्रालय अशा बिऱ्हाड मोर्चाचं नियोजन सोमवार दिनांक दहा जूनपासून केलंय. कार्यरत रोजंदारी तासिका तत्वावरील वर्ग तीन आणि चार कर्मचाऱ्यांचे सरसकट समायोजन करावे, रोजंदारी वर्ग चार कर्मचाऱ्यांचे मृत संवर्गातील पदे तात्काळ जीवित करावे व सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा सुधारित आकृतीबंध रद्द करावा या प्रमुख मागण्यांसाठी गेले वर्षभर शासनाला या संदर्भात अनेक पत्र व्यवहार करून देखील शासनाने ठोस भूमिका न घेतल्यानं कर्मचाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला असून जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत संघर्ष करणार असल्याची भूमिका घेतली आहे. या बिऱ्हाडी मोर्चात शेकडोंच्या संख्येनं शहापूर तालुक्यातील कर्मचारी सामील होणार असल्याची माहिती विनायक बोंद्रे यांनी दिली आहे. तर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आमची पुढील दिशा आक्रमक असणार असल्याची माहिती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
नमस्कार, मी योगिताबाली लक्ष्मण पवार, महाराष्ट्र रोजंदारी कर्मचारी संघटनेची अध्यक्षा, वर्षभरापासून पाठपुरावा करीत आहे. आंदोलन करूनही शासन फक्त पत्र काढतंय, अद्याप कुठल्याही प्रकारचा न्याय मिळवून दिलेला नाही आहे. म्हणून मी येत्या दहा जूनपासून महाआंदोलन नाशिक आयुक्तालय ते मुंबईत असणार आहे. म्हणून शासन प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, जोपर्यंत वर्ग तीन वर्ग चारचा धोरणात्मक निर्णय घेऊन माझ्या कर्मचाऱ्यांचं सरसकट समायोजन करीत नाही, तसेच आपण घोषित केलेले वर्ग चारचे मृतपदे जिवंत करीत नाही, तोपर्यंत माझा मोर्चा मी मागे घेणार नाही आहे. म्हणून माझ्या कर्मचाऱ्यांना शासनसेवेत सामावून घेऊन त्यांना त्यांची हक्काची नोकरी मिळवून द्यावी, हीच माझी शासनास विनंती आहे. Thank you.
दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या बिऱ्हाड महाआंदोलन हे आयुक्त कार्यालयाच्या शेजारील गोल्फ क्लब मैदानातून जागेवरून साधारणतः पाचशे ते सहाशे कर्मचारी हे आंदोलनामध्ये सहभागी होऊन आयुक्त कार्यालयासमोरून घोषणा देत मुंबई महामार्ग या रस्त्याने मुंबईच्या दिशेने निघतील. मोर्चामध्ये साधारणतः प्रत्येक दिवशी सायंकाळी दोनशे ते तीनशे कर्मचारी हे लांबून येणारे आमच्यासोबत जॉईन होतील, आम्हाला साथ देतील. मोर्चा हा प्रत्येक दिवशी साधारणतः पंधरा ते वीस किमी चालेल व जिथे निवासाची स्थान असेल त्या ठिकाणी थांबेल. मोर्चा हा खास गेल्या तेरा जून दोन हजार तेवीस रोजीपासून पगारवाढीच्या संदर्भात असेल, तात्काळ आदेश मिळण्याच्या संदर्भात असेल किंवा सेवा सुरक्षा असेल किंवा वर्ग चार कर्मचारी यांचे मृत घोषित केलेले पद पुनर्जीवित करण्याचे असेल किंवा वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी यांचे आता वेळोवेळी शासन आमचा फक्त वापर करून घेत आहे, म्हणून आमची एक शासनाकडे मागणी आहे की धोरणात्मक निर्णय घेऊन वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी यांना विना अट सेवेमध्ये सरसकट समावेश करून घेण्याची आमची ही मागणी आहे. त्यामुळे चालत असताना आमच्यासोबत जसे कर्मचारी येतील शहापूरपर्यंत एक अंदाजे अडीच ते तीन हजार कर्मचारी हे आमच्यासोबत जॉईन होतील व तोपर्यंत शासनाने आमच्या विभागाने आम्हाला जर न्याय दिला नाही तर आम्ही थेट चालत मंत्रालय मुंबई या ठिकाणी जाऊन मंत्रालयाला वळसा घालून त्याच ठिकाणी जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, आमच्या मागण्या कागदावर मान्य होत नाही, आम्हाला कायम सेवेमध्ये घेतलं जात नाही, तोपर्यंत आम्ही ऐ आमच्या मुंबई मंत्रालय येथे वळसा घालून त्याच ठिकाणी मुक्काम राहू. त्यामध्ये कोणत्या कर्मचाऱ्याच्या जीवितहानी झाल्यास किंवा एक जीव देण्याची वेळ आली तरीही आम्ही त्या ठिकाणी आमचा जीव देऊ, परंतु उर्वरित आमच्या कर्मचाऱ्यांना या अन्यायातून मुक्त करू, न्याय मिळवून देऊ, अशी आम्ही या आज या ठिकाणी आपणास विनंती करतो, आपणास सांगतो व शासनास विनंती करतो की आमच्या कर्मचाऱ्यांना तात्काळ आपण न्याय द्यावं व कायम कर्मचारी म्हणून सेवेत सेवा करण्यासाठी संधी उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.
Breaking news Marathi, Nashik.